रोड शो मध्ये, प्रत्येक प्रचार रॅलीमध्ये मी पाहतोय, विधानसभेपासून नगर परिषदेमध्ये पण सगळीकडे महाराष्ट्रात फिरलो, पण संख्या लक्षणीय वाढलेली आहे. आणि लाडक्या भावांचंही तेवढंच योगदान आहे, कारण काही लाडके भाऊ इकडे येतात, लाडक्या बहिणींना आपले दाजी घरी तिकडे घर सांभाळतात आणि म्हणतात जा सभेला गेला तरी चालेल. पहिला स्वयंपाक करायचा, पाणी भरायचं, कुटुंबाचं काम करायचं, अशा सगळ्या अडचणी होत्या. पण आता लाडक्या बहिणी वेळात वेळ काढून येतात. तुमचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून मी धन्यवाद करतो. आणि मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवारांच्या मागे महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. 100% समीकरण जे आहे हे मी विधानसभेत पाहिलंय, नगर परिषद झाल्या राज्यभर त्याच्यातही पाहिलंय, आणि मला या महापालिकेत देखील हा चमत्कार लाडक्या बहिणी.